Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संजोग नगर दगडीचाळ राजकोटला चाळ फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. संजोग नगर दगडीचाळ राजकोटला चाळचे अध्यक्ष सय्यद राजूभाई यांचे आमदार संग्राम जगताप यांनी केले कौतुक. महिलांच्या चेहऱ्यावर फुलला आनंद. मोहरममध्ये अवाजवी खर्च व डीजेला फाटा देत संजोग नगर दगडीचाळ राजकोटला चाळ फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी संजोग नगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलचे तोंड भरून कौतुक केले. या फ्रेंड सर्कलचे इतरांनीही अनुकरण केले पाहिजे. गरजू महिलांसाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे करणे गरजेचे आहे. या शिलाई मशीनमुळे गरजू महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविण्यासाठी सक्षम होणार आहेत. शिलाई मशीन मिळाल्याने महिलांच्या चेहऱ्यावरही आनंद ओसंडून वाहत होता. दरवर्षी मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणात खर्चही केला जातो. यंदाही मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला, परंतु वायफळ खर्चाला फाटा देत डीजेचा खर्च टाळत संजोग नगर दगडी चाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. शिलाई मशीन मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी नगरसेवक समद खान, समाजसेवक फारुख शेख, खालिद शेख, सय्यद शाहसाहब, हाजी शहबाज सय्यद, कादिर सर, शेख सादिक, माजी नगरसेवक शेख नसीम खान, सय्यद अशरफ, गुलाम कादर जहागीरदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विश्व मानवाधिकार संघटनेचे नवेद शेख, संजोग नगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष सय्यद राजूभाई मुजाहिद कुरेशी भाशेठ साहेबान जहागीरदार, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सलीम शेख, सोनू शेराली सय्यद, कय्यूम सय्यद, मुन्ना शहबाज जरीवाला यांच्यासह संजोग नगर दगडीचाळ राजकोट चाळ फ्रेंड सर्कलसह मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आणि म्हणून त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम हे खरं तर राबवले गेले पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून खरं तर आपल्याला आज राजूभाईंच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीनं शेरूभाई तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि एक मशीन वाटपचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन की महिला भगिनीला कुठेतरी घरामध्ये पुरुष मंडळी काम करतच असतात, पण काही काही महिला जरी आर्थिक परिस्थिती जरी चांगली असली तरी कुठेतरी एक वेळ गेला पाहिजे, आपण दिवसभर काही ना काही काम केलं पाहिजे आणि त्याच्यातनं जे आपल्याला कला आपण शिकलेला असतो त्या कलेचा उपयोग कुठेतरी कुटुंबामध्ये झाला पाहिजे, आपली वेळ घालवण्यामध्ये देखील झाला पाहिजे. आणि म्हणून त्या विषयाला प्रोत्साहन देण्याकरता महिला भगिनींच्या कुठंतरी एक चांगला त्या कुटुंबाला हातभार लावण्याकरता आज त्यांनी एक चांगला पुढाकार घेतला आणि जवळपास पस्तीस ते चाळीस मशीनचं वाटप त्यांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे. प्रथमतः मी त्या सर्वच मंडळींचं अभिनंदन करतो आणि चांगला विचार तुम्ही समाजामध्ये मांडला तर त्यालाही तुमचं मनापासून आभारी व्यक्त करतो. खरं तर आपल्याला प्रत्येक उत्सव बऱ्याच वेळेला समज भाई आपण सांगत असतो नवीन पिढीला की असं करू नका, तसं करू नका, पण ते काय सगळ्यांनाच लक्षात येतं भाषेत असंही काही नसतं. शेवटी प्रत्येकाची वेगळी पद्धत असते की असं नाही असं करायचं. त्याच्यातले काही ऐकतात, राजू भाईसारखे लोक असतात, चांगला विचार त्यांच्या मनामध्ये असतो आणि म्हणून ते असा उपक्रम राबवतात. पण आता काही काही लोकांमध्ये आता तुम्हाला वाटेल सर की हे सांगतात मशीनचं वाटप चांगलं आहे, पण हे बी सी डी मध्ये दिसतात. आता जावंच लागतं, काय करणार, आपल्याला आवडतं नाही आवडतं बाबा नंतरच आहे, पण शेवटी आता लोकांनी बोलवलं तर तिथं जावं लागतं. आणि गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, बरीच लोक आम्हाला नंतर सांगत असतात तुम्ही काय ते ते पायंडा पाडू नका, ते बंद करा. पण आता या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला फार बोलता येत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला त्या नाविलाज असतो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला जावं लागतं. आणि म्हणून आपल्याकडे देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे, पण हरकत नाही. समाजामध्ये आपण कुठलाही कार्यक्रम जरी करत असलो, कुठल्याही प्रकारे करत असलो तरी खरं तर त्याला एक सामाजिकची जोड ही असणं देखील गरजेचं असतं. आणि म्हणून आज मोहरम जरी संपन्न झालेले असले तरी देखील आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून या महिला भगिनींकरता एक वेगळा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम आज या नगरच्या भूमीमध्ये, विशेषतः आपल्या मुकुंदनगर परिसरामध्ये आज आपण आयोजित केलेला आहे. तर खरं तर चांगला उपक्रम आज आपल्या माध्यमातून संपन्न झाला. आज या निमित्तानं खरं तर अनेक विषय बोलण्यासारखे आहेत, पण खरं तर बोलत असताना, पुढे जात असताना, काम करत असताना आपल्याला या मुकुंदनगर परिसर हा एक मोठं उपनगर आहे. आणि जसं कादिर सरांनी सांगितलं की अगदी नव्वदच्या दशकापासून ह्या इथं थोडी थोडी लोकवस्ती वाढायला सुरुवात झाली आणि नंतर आपण जर पाहिलं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये इथं जास्तीची लोकसंख्या वाढत गेली, लोकवस्ती वाढत गेली. आणि म्हणून वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगानं खरं तर पूर्वी समदभाई तुमचा एक छोटा परिसर होता आणि तिथं तुम्ही त्यावेळेला ज्यावेळेला नगरसेवक झाले तर त्यावेळेला तुम्ही अंतर्गत मग पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, या सगळ्या केलेल्या होत्या. पण हळूहळू जसं लोक राहायला येतात, लोकवस्ती वाढत जाते, तेवढंच पाणी येणारं पाणी तेवढंच असतं, पण पुढं देण्याकरता त्याच लाईनला हळूहळू लाईन वाढत गेल्या, पण येणाऱ्या पाण्याची आवक ही तेवढीच असल्या कारणानं त्या सगळ्या समस्या वाढत गेल्या. नंतरच्या काळामध्ये या लोकांनी प्रयत्न केला की टाकी उभा करायची. मी महापौर होण्याच्या अगोदर टाकी उभा राहिली, असं वाटायचं टाकी आता चालू होईल, मग चालू होईल, पण टाकी तुम्हाला सांगतो आम्ही अनेक वेळा यायचो, सुफियान पण तिथं असायचं समज भाई आपल्या बरोबर, आणि आम्ही पाहायचो, आम्हाला वाटायचं आता पुढच्या महिन्यामध्ये आपण चालू करू, अधिकारी देखील सांगायचे आता आपल्याला चालू करायचे, पण जसं आपल्याकडं पाणी येणार तेवढंच होतं, आणि लोकवस्ती वाढत गेली, फक्त पाईपलाईनला पाईपलाईन आपण जॉईंट करत गेलो. तशीच परिस्थिती मोड्यांवर विळदला वसंत टेकडीत येणारं पाणी देखील तेवढंच होतं, ते देखील वाढलेलं नव्हतं. म्हणजे ही पाणी योजना मोड्यांवरनं विळद आणि विळदवरनं नगरपर्यंत वसंत टेकडीपर्यंत येणारं पाणी देखील ही पाणी योजना झाली होती बहात्तर साली. म्हणजे ज्या वेळेला डॉक्टर निसळ या नगर शहराचे आमदार होते त्यांनी ती पाणी योजना आणली होती. पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो चाळीस वर्ष कुठलीही योजना मंजूर झालेली नव्हती. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस तुमच्यासारखे लोक आमदार म्हणून काम करण्यास संधी देतात, ज्यावेळेला आम्हाला संधी मिळाली, आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून अमृत पाणी योजनेच्या माध्यमातून नवीन पाणी योजना मंजूर करून आणली आणि ती पूर्ण झाल्यानंतर आज तिथं वसंत टेकडीवरती येणाऱ्या पाण्याची आवक वाढली. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला आमचे मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही आलो, आम्ही म्हटलं आता आपल्याला पाण्याची आवक वाढलेली आहे, आपल्याला पाण्याची टाकी चालू करायची. आणि पाण्याची टाकी राजूभाई दोन तीन वेळा वॉशआउट केली, कारण ती जुनी होती, त्याला वॉशआउट केली. आणि वॉशआउट केल्यानंतर आम्ही ट्रायल घेतली आणि प्रत्येक घरामध्ये ज्यावेळेस पाणी सुरू झालं आम्ही स्वतः सगळेजण त्या ठिकाणी गेलो, पाण्याचा प्रेशर चेक केला आणि ती टाकी चालू झाल्यानंतर एक पाण्याचा प्रश्न काही प्रमाणामध्ये, मी म्हणू शकत नाही की शंभर टक्के नावे बाई सुटला, पण पूर्वी जर शंभर टक्के असेल, आज कमीत कमी आपण साठ पासष्ट टक्क्यापर्यंत तो प्रश्न मार्गी लावलेला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.